भारतीय संविधाना अ, संविधानाचे हे अमृत महोत्सवी वर्ष आहे. तसेच पंधरा फेब्रुवारी हा संत सेवालाल महाराज यांचा जयंती अ, महोत्सव आहे व हे वर्ष अ, पद्मश्री नामदेव ढसाळ यांच्या जयंतीचे अमृत महोत्सवी वर्ष आहे. या अ, संयुक्त अ, विद्यमाने रमाई फाउंडेशनच्या वतीनं आम्ही अ, विद्रोही कवितांचा एल्गार हा एक कार्यक्रम आयोजित केला आहे. यासाठी अ, महाराष्ट्रातील अतिशय सुप्रसिद्ध असे अ, विद्रोही कवी माननीय डॉक्टर केशव खटिंग सर, माननीय नारायणपुरी सर, माननीय नितीन चंदनशिवे सर यांच्यासह स्थानिक येथील आपले अ, रवी केसकर सर हे हे व अन्य मान्यवर अ, आपल्या कवितेतून भीमविचाराचा जागर, संविधानाचा जागर आपल्या कवितेतून सादर करणार आहेत. मी धाराशिव शहरातील सर्वच मान्यवरांना विनंती करेन की हा भारतीय संविधानाचा, भीमविचारांचा जागर ऐकण्यासाठी, या ऐतिहासिक क्षणाची साक्षीदार होण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने आपण या उपस्थित राहावं अशी मी आपल्याला सर्वांना आवाहन करतोय. अ, स्थळ अ, छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह, धाराशिव नगर परिषद आणि अ, दिनांक आहे, वेळ आहे सायंकाळी सहा वाजता, पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी. जास्तीत जास्त संख्येने आपण उपस्थित राहावं असं सर्वांना आवाहन करतोय.